मेळावा आज तुम्ही आयोजित केला आहे, काय सांगाल?
हो. आज मला अत्यंत आनंद आहे. आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज महिलांसाठी आज सक्षमीकरणाचा मेळावा आयोजित करण्यात आला. आदरणीय अजितदादांच्या 66व्या वाढदिवसाचं औचित्य साधून गेल्या 7 दिवसापासून अनेक उपक्रम हे चांगले कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केले. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल आणि वृक्षारोपण असेल आणि आज हा कार्यक्रम असेल. मला खात्री आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा अधिकाधिक महिला सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून जो एक सकारात्मक विचार केलेला आहे त्याच्यात महिला अधिकाधिक सहभागी होऊन पुढच्या कालावधीमध्ये राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, यांच्या ज्या विविध योजना आहेत त्या माध्यमातून त्यांना एक पायावर उभं राहण्याची या मेळाव्याच्या माध्यमातून प्रेरणा मिळेल.
खरं तर लाडकी बहीण योजना तुम्ही खरं तर अंमलात आणली होती का, याच्यामध्ये सरकारी ज्या महिला आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये काही लाभ उचलला आहे, त्यांच्यावरती काय कारवाई केली जाणार, काय त्यांचे पैसे वसूल केले जाणार?
साधारणपणे 5-7 महिन्याच्या या कालावधीमध्ये सुद्धा किंवा त्याच्या आधीसुद्धा अनेकदा वेळेला ज्या ज्या वेळेला स्क्रुटिनी केली आणि त्याच्यातून सरकारी कर्मचारी असणाऱ्या महिला ज्या वेळेला आढळल्या त्यापैकी बऱ्याच जणींनी स्वतःहून सुद्धा शासनाकडे म्हणजे या योजनेतून विड्रॉ केलेला आहे किंवा त्यांनी शासनाची जी काही लाभ आहे तो त्या ठिकाणी परत केलेला आहे. अशा काही स्क्रुटिनीमध्ये ज्या आलेल्या आहेत आत्ता सरकारी नोकरी करणाऱ्या महिला आहेत त्यांची सुद्धा रीतसर पद्धतीनं योग्य ती कारवाई म्हणजे त्यांच्याकडनं जो काही तो लाभ आहे तो राज्य शासनाच्या ट्रेजरीमध्ये वसूल करण्याचं जे काही काम आहे ते त्या ठिकाणी सुरू आहे. माझे आपल्या माध्यमातून सगळ्यांना किंवा लाडक्या बहिणीचा लाभ घेणाऱ्या सुद्धा लाभार्थ्यांना आव्हान आहे की राज्य शासनाने ही योजना जी त्या ठिकाणी आणली त्याचे नियम आणि निकष हे सुरुवातीच्या कालावधीपासून स्पष्ट आहेत. त्या संदर्भातली वेळोवेळी आम्ही स्क्रुटिनीसुद्धा ही त्या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे ज्या पात्र महिला आहेत त्या या लाभापासून कधी वंचित राहणार नाही याची खात्री आम्ही एका बाजूला त्या ठिकाणी बाळगत आहोत. पण त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीनं जे योजनेचा लाभ घेत आहेत त्यांच्यावर निश्चितपणाने शासन योग्य ती कारवाई ही करत.
लाडकी बहीण योजना कायमच लक्ष केली जाते, नक्की काय उद्देश असणार?
खरं तर
नाही, जेव्हापासून ही योजना 28 जून 2024 पासून जाहीर करण्यात आली त्यावेळेसपासूनच या योजनेवर सगळ्यांचंच लक्ष राहिलं, चांगल्या पद्धतीनेही राहिलं. बऱ्याचशा महिलांच्या आयुष्यामध्ये जो आनंद आलेला आहे तोही त्यानिमित्ताने आपण अनुभवला. विरोधकांचंही लक्ष राहिलं, माध्यमांनी सुद्धा या योजनेला प्रसिद्धी सगळ्या बाजूंनी देण्यामध्ये कुठेही कमतरता दाखवलेली नाही. त्याच्यामुळे ही योजना एक महत्त्वपूर्ण योजना आहे, ही तर बाब सगळ्यांनाच त्या ठिकाणी माहीत आहे. आणि म्हणून कुठे ना कुठेतरी महायुतीच्या सरकारचं एकंदर कामकाज, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालेलं यश असेल, यावरून अनेकदा ही योजनेला टार्गेट सुद्धा केलं जात असतं. बऱ्याचशा वेळेला आपण बोलताना म्हणतो की महिला सक्षम झाल्या पाहिजेत, लाडकी बहीण योजना सारख्या योजना राबवल्या पाहिजेत आणि ती राबवत असताना त्याच्यावर टीका सुद्धा होते. त्यामुळे बऱ्याचशा वेळेला या संदर्भातल्या दुटप्पी भूमिका आहे. पण महायुतीचं सरकार म्हणून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही योजना सक्षमपणे, यशस्वीपणे चालू ठेवण्याच्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत.
मालेगाव बॉम्बस्फोटचा 17 वर्षांनंतर निकाल लागला आहे. मालेगाव बॉम्बस्फोटचा 7 जे आरोपी आहेत त्यांना निर्दोष मुक्तता केली.
नाही, खरं तर या संदर्भातलं राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा त्या संदर्भातली जी काही शासनाच्या वतीने जी भूमिका आहे ती त्या ठिकाणी मांडलेली आहे. अनेक वेळेला ज्या न्यायालयीन प्रविष्ट बाब असतात याच्यावर फार भाष्य करत आम्ही नसतो. अशा पद्धतीच्या ज्या घटना घडत असतात त्या निंदनीय, निषेधार्थच असतात, याबाबत काही दुमत नाही. त्यावर आपल्या सगळ्यांच्या भावना या ठिकाणी जुडलेल्या असतात. अनेकांनी आपले निष्पाप जीव त्या ठिकाणी गमावलेले असतात. त्याच्यामुळे न्यायालयाने त्या संदर्भातला जो काही निकाल आहे तो दिलेला आहे. त्याच्यावरती बाब न्यायालयीन प्रविष्ट किंवा त्या ह्याच्यातला निकाल असल्यामुळे त्याच्यावर अधिकचं भाष्य मी करणार नाही. पण जे त्या ठिकाणी दोषी आहेत त्यांना शिक्षा व्हावीत ही तर भूमिका सगळ्यांची असणं त्यामध्ये काही दुमत नाही.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.